पित्त, कफ याचा याच्यासाठी तर हे उपयुक्त आहेच, पण स्ट्रेसवर पण हे तितकंच उपयोगी आहे का? कारण का आजकालच्या लाईफस्टाईलमध्ये आपण बघतो की काही ना काही होत असतं, आपण सतत स्ट्रेसमध्ये असतो, तर कुठेतरी मेंटल रिलीफ म्हणून आपण याच्याकडे बघू शकतो का?
हो, स्ट्रेस तर सर्वांनाच आहे. लहान मुलांना आणि मी जसं म्हटलं तरुण, सिनियर सिटीजन सर्वांना स्ट्रेस आहेच आणि यामुळे खरोखर रात्री शांत झोप लागत नाही. त्याच्यामुळे पूर्ण परिणाम जो आहे आपल्या दिवसभराचे जे आपलं कार्यक्रम असतात त्याच्यावरती होत असतो. कांस्य थेरपी जर आपण रेग्युलर घेतली, म्हणजे आम्ही जे एक आयुर्वेदिक जडीबुटीची बॉटल देतो ज्याच्यामध्ये नऊ प्रकारचे आयुर्वेदिक वनस्पती आहेत, त्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे, दोन दिवस मुरत ठेवायचं आहे, त्याचे अर्क उतरले की त्यापासून थेरपी घ्यायची आहे. अगदी पहिल्या दिवसामध्ये त्याचा रिझल्ट तुम्हाला पाहायला येईल. जर तुम्ही रेग्युलर दहा दहा मिनटं आपण थेरपी घेतो, रात्रीचं जेवण झाल्यानंतर इतकी शांत झोप येते आणि पूर्ण दिवसभर आपण एनर्जेटिक फील करतो त्यामुळे.